नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव जयदीप भीमराव धुमाळ, मुक्काम पोस्ट आदर्की बुद्रुक, तालुका फलटण, जिल्हा सातारा. अं, हे आहे बघताय ते हे आहे झुकणीचे पीक. हे झुकणीचे पीक अं, तीस दिवसाचे आहे. तीस दिवसात चालू होते, म्हणजे प्लांटेशन केल्यापासून. तर ह्याचे उत्पन्न खूप चांगले आहे. अं, ह्याचे मार्केट मुंबईला दादर या ठिकाणी आहे. तरी याचा रेट कमीत कमी वीस रुपये किलो आ- आहे आत्ता सध्याला. पण हा मार्केट चढ उतार होते, साठ सत्तर ऐंशी रुपये किलोपर्यंत जातं. सरासरी आपल्याला आता हे प्लांटेशन आहे ते जवळजवळ तीन तीन हजार काडी आमचे, म्हणजे एक अ, दहा गुंठ्याचं आहे, दहा बारा गुंठ्याचं क्षेत्र आहे. तर अ, ह्याचं अ, उत्पन्न खूप चांगलं आहे शेतकऱ्या दृष्टीतून. आणि तीस दिवसात चालू होते म्हटल्यावर ना म्हणजे शेतकऱ्यासाठी चांगली गोष्ट आहे, लगेच पैसा. आणि हा हे पीक आहे हे दररोज तोडायचं असतं. मग त्याचं साधारणतः मार्केटिंग दादरला, वाशीला आणि मुं अं, पुण्याला आपल्या गुलटेकडीला, पण दादरला चांगलं मार्केट आहे त्याचं. तर तुम्ही हे पीक म्हणजे म्हणजे तसं चांगले चांगलंच आहे शेतकऱ्याच्या दृष्टीने. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याऐंशी बहात्तर त्रेसष्ट. धन्यवाद. काय गाव शंभर किलो नाही तर काय उपयोग होत नाही. तेच जर असं.